सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनल कार्यालयातील गणरायाचं भक्तिमय वातावरणात पूजन करण्यात आलं. गणेशोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात मोठ्या भक्तिभावात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. मंगळवारी सकाळी 10:45 वाजता सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत मंगलमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते यावेळी डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना शुभेच्छा देतानाच गणेश विसर्जनासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली असून तमाम नागरिकांनी विसर्जना दिवशी महापालिकेच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या कृत्रिम कुंडांमध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन करावं किंवा मूर्ती संकलन केंद्रात गणेश मूर्ती जमा कराव्यात असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.
आपल्याकडे प्रामुख्यानं रस्त्यांची दुरुस्ती असेल आणि त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी संकलनाचे जवळजवळ 80 केंद्र आम्ही उभारलेले आहेत आणि जे आर्टिफिशियल कृत्रिम तलाव जे आहेत, तर सर्व नागरिकांना आव्हान राहील की त्यांच्यासोबत जे निर्माल्य असेल ते आमच्या ज्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आम्ही सकाळी साधारणतः 7-8 वाजल्यापासूनच रात्री 10, 11, 12 वाजेपर्यंत जोपर्यंत आपलं विसर्जन आहे त्या दिवशी विसर्जन. आणि आता काही 5 दिवसाचे, 8 दिवसाचे सुद्धा, 7 दिवसाचे गणपती आहेत, त्यांनीसुद्धा आपलं जे निर्माल्य असेल ते आमच्या जे ते कर्मचारी त्यांच्याकडे द्यावं आणि जे मूर्ती आहेत त्यांचे ते संकलन म्हणजे आम्हाला ते जे काही शास्त्रोक्त पद्धतीचे जे मूर्तीचे आपण जे हे करतो, विसर्जन करत असतो ते आम्ही करू आणि कुठलंही आपल्याला अडचण होणार नाही. लाईटची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, दुरुस्ती आपण रस्त्यांची सुद्धा 1 ते 2 दिवसात पूर्ण करण्याच्या सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत. तर सर्वांनी मूर्ती विसर्जन करताना म्हणजे संकलन केंद्र आणि जे कृत्रिम कुंड आहेत त्या ठिकाणीच मोठ्या संख्येने करावं आणि आमचे जे काही आमचे कर्मचारी असतील त्यांना आवश्यक ते सहकार्य करावं. धन्यवाद.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज होलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा यांच्यासह वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, विक्रांत कालेकर, दिनेश शिंदे, राजू गायकवाड, कृष्णा रेळेकर, गणेश बिराजदार, मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.